प्रकाशनी माझ्या वाढदिवसाची ही तयारी केलेली आहे. परभणीला आईकडे म्हणजे माझ्या माहेरी हा वाढदिवस साजरा करून प्रकाशने मला खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे. खरं म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी रात्री मी माझ्या आईसोबत असणं हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट होतं. सो हे सरप्राईज मला प्रकाशने माझ्या घरी दिलेलं आहे.
लाईट लगाव, लाईट लगाव.
वाव.
Happy birthday to you.
धन्यवाद, thank you, आभारी आहे.
लाडाची बायको.
लाडाची बायको.
आणि आता आम्ही 12 वाजता रात्री केक कट केलाय. आई पण, आई ये इकडं.
केलाय नाही, करणार आहे.
म्हणजे करणार आहोत. Thank you. आई हात लाव, लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Bread चांगलं आहे, ब्रेड चांगलं आहे.
आता फोटो काढू का ग फक्त?
राहू दे, राहू दे.
तेच असतं आजच्या दिवस.
केक छान आहे.
ठीक पाहिजे.
आईला.
आईने माझ्या वाढदिवसाच्या दिवशी प्रकाशला गिफ्ट केले आणि मला सुद्धा खूप छान असा ड्रेस आईने गिफ्ट केलेला आहे. तर माझा हा वाढदिवस खरंच अविस्मरणीयच ठरला. रात्री 12 वाजता मी माझ्या परिवारासोबत वाढदिवस सेलिब्रेट केला. प्रकाशने सांगितलं होतं की तुला आईसोबत हा वाढदिवस साजरा करायचा आहे ना, तर रात्री आईसोबत सेलिब्रेट करूयात. फक्त तुझा जो दिवस आहे पूर्ण दिवस तू मला दे आणि दिवसभर मग आपण आपला एन्जॉय करूया, कारण लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे, तर माझे पण काही प्लॅन्स आहेत. सो खरंच thank you, thank you Prakash, की तुमच्यामुळे माझा हा वाढदिवस अविस्मरणीय ठरला. Thank you. रात्री वाढदिवस साजरा झाला आणि सकाळी जाण्यासाठी निघाले तर समोर काकू हातात फुलगुच्छ घेऊन उभ्या दिसल्या. हे आमच्या चव्हाण काकू माझा प्रचंड लाड करतात. सो thank you काकू. आता जाण्यासाठी निघाले तत्पूर्वी माझी ही गोड क्रांती बहिणीची मुलगी आहे, तिच्यासोबत वेळ घालवला आणि ठरल्याप्रमाणे प्रकाशला दिवसभर वाढदिवसाचा संपूर्ण दिवस त्यांना द्यायचा होता. सो दिवस कसा गेला हे सुद्धा शेअर केलं आहे, सो तुम्ही नक्की पहा. आपण घरीच आईसोबत बर्थडे सेलिब्रेट करू आणि मग 20 तारखेचा म्हणजे आजचा दिवस आपण आपल्या पद्धतीने सेलिब्रेट करू. सो thank you, तुमच्यामुळं मी आज वाढदिवसाच्या दिवशी घरी होते आणि आईसोबत खूप छान माझ्या फॅमिलीसोबत, बहीण, माझी सगळी फॅमिली त्यांच्यासोबत छान वाढदिवस झाला. सो thank you, हा दिवस तुमच्यामुळे आज खूप भारी झाला. काल रात्री आईने मला हा ड्रेस गिफ्ट केला आणि आज प्रकाशकडून मला हा एक ड्रेस आहे. हे दोन ड्रेस मला गिफ्ट मिळालेले. फॅमिली सोबत बर्थडे सेलिब्रेट खूप छान झाला. So love you all and thank you so much आणि thank you प्रकाश, तुमच्यामुळं thanks.
सो सगळ्यांना जय भीम. आज 20 ऑगस्ट, 20 ऑगस्ट म्हणजे माझा वाढदिवस आणि काल रात्री प्रकाश आणि परिवारासोबत वाढदिवस सेलिब्रेट झाला आणि आज ही बस तुम्हाला दिसत असेल, आता या बसनी मी प्रवास करते आहे. माझा वाढदिवस आहे पण आम्ही खूप छान दोघंजणं तो दिवस एन्जॉय करतोय. आता आम्ही बीडला निघालोय. बीडमध्ये आम्ही आमची जी फोर व्हीलर आहे जिचा ॲक्सिडेंट झाला होता काही दिवसांपूर्वी, ती गाडी मला आज मिळणार आहे. बऱ्याच दिवसापासून तिचं काम चालू होतं, इन्शुरन्स क्लेम होते, बाकीच्या गोष्टी होत्या. सो आज बड्डेच्याच दिवशी मला गाडी मिळणार आहे. सो आम्ही बसमधला सुद्धा प्रवास एन्जॉय करत आहोत. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. आणि आज मी एक छोटासा व्हिडिओ आणि माझा बड्डे कसा सेलिब्रेट केला याचा एक ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तो यूट्यूबवर टाकणार आहे. सो सगळ्यांनी तो व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया देत राहा. So Prakash, thank you so much. आज मी आईने दिलेला हा ड्रेस कॅरी केला आहे. सो खूप छान असा हा ड्रेस आहे, मला खूप आवडला आहे. आणि प्रकाशला सुद्धा आईने दिलेला जो ड्रेस आहे तो त्यांच्याकडे पण मी कॅमेरा घेते. सो त्यांना हा ड्रेस आईने गिफ्ट केलेला आहे. सो आम्ही इथे या बसमध्ये प्रवास करत आहोत. आज 20 ऑगस्ट आणि आम्ही दोघंजणं आजचा दिवस मस्त एन्जॉय करतोय. माझ्या वाढदिवसाचा हा दिवस आहे आणि आता ही समोर बस आहे आणि आम्ही दोघंजणं बसमधून प्रवास करतोय, बसचा आनंद घेतोय आणि मस्तपैकी आज ही कॉफी आम्ही दोघं आता घेणार आहोत. तुम्हाला सांगते, मी चहा आजपासून बंद केलेला आहे. म्हणजे आज वाढदिवसाच्या दिवशी मी हा संकल्प केला आहे की आता चहा टोटली बंद करायचा आहे आणि कॉफी आज घेतली आणि दिवसातून फक्त एकच कॉफी मी घेणार आहे आणि हळूहळू ती सुद्धा बंद करणार आहे. प्रकाश, तुमच्यासाठी पण.
Thank you. आज मी बोलू शकत नाही का बरं की आज आनंदाचा दिवस आहे आणि बड्डेचे काही आज प्लॅन आहेत. तर आम्ही आज प्रियंकाचा बड्डे खूप चांगल्या पद्धतीनं सेलिब्रेशनचा प्लॅन आहे. बघू आज दिवस कसा जातो.
सो वाढदिवसाचा दिवसाचा पूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो काम माझं तर तुमच्या सगळ्यांना आवडतंय, त्यात वादच नाही आहे, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच असू द्या आणि यूट्यूबचे ब्लॉग्स नक्की पाहत राहा. सो पुढे आजचा दिवस कसा जातो हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बस आणि ह्या बसमध्ये मस्तपैकी आम्ही विंडो सीट आणि प्रवासाचा आनंद घेत आहोत, है ना?
भारी वाटतं. स्वतःची गाडी सोडून कधी असं पण प्रवास करावा लागतो.
हां,
कधी नेमकं कधी असा पण प्रवास खूप गरजेचा असतो.
आहे का नाही?
येस, आम्ही नेहमी गाडीत प्रवास करतो, पण बऱ्याच दिवसांपासून आमचा हा बसचा प्रवास सुरू आहे. मागे पण एक व्हिडिओ मी शेअर केला होता की आम्ही नांदेडचा प्रवास करत होतो आणि आज आम्ही करत आहोत बीडचा प्रवास. थोड्याच वेळात गाडी मला मिळणार आहे. मी खूप उत्सुक आहे आणि माझ्या गाडीने मला खूप साथ दिलेली आहे आणि त्या गाडीमुळे मी आज सुखरूप आहे. म्हणजे ते जे संकट माझ्यावर ओढवलं होतं त्या संकटातून मला सुखरूप त्या गाडीनं मला बाहेर काढलं. आज इथून निघाल्यानंतर संभाजीनगरला जेव्हा जाईल तर मी मस्त माझ्या गाडीचं स्वागत करणार आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Priyanka. Happy birthday.
अरे फुकायचं राहिलं ना परी.
ए फुको फुको जल्दी.
तू एक फुक, मी एक फुकते. हा.
फुगा फुगा.
आम्ही बसचा प्रवास करून घरी आलोय आणि आता इथं ताईकडे थांबलेलो आहोत आणि ताईंनी मला खूप छान असा ड्रेस गिफ्ट केलाय. मला खूप छान छान पैकी असे ड्रेस गिफ्ट मिळालेले आहेत. Thank you so much ताई आणि मनापासून आभारी आहे.
बीडला रेणुका ताईच्या घरी आम्ही माझा वाढदिवस साजरा केला. खूप छान माझा हा पण बड्डे सेलिब्रेट झाला. So thank you so much Amol भाऊजी आणि my all family, thank you.
जवळपास 20 दिवसांपेक्षा जास्त ही गाडी माझ्यासोबत नव्हती आणि आज वाढदिवसाच्या दिवशी मला गाडी मिळालेली आहे. सो मी प्रचंड खुश आहे. पुन्हा माझं काम सुरू होईल उद्यापासून. तर खूप आनंद वाटतोय. गाडी पार्ट आहे तो पूर्ण खराब झाला होता. त्यानंतर हा जो डोअर आहे तो पूर्ण डॅमेज झाला होता. सो आम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. गाडी सगळी छान झालेली आहे. मी मस्तपैकी गाडीचं स्वागत केलंय, म्हणजे चाकांपुढे सुद्धा फुलं टाकले. आपण एखाद्या व्यक्तीचा सन्मान करायचा असेल तर फुलांचा वर्षाव त्याच्यावर करत असतो. सो मी आज मस्तपैकी गाडीला फुलं वगैरे टाकलेत आणि माझ्या गाडीचं स्वागत केलंय. उद्यापासून माझं काम सुरू होणार आहे. सो बघत राहा उद्याचा आमचा जो घनसावंगीचा शो आहे तर त्या शोचे पूर्ण अपडेट्स मी तुम्हाला देत राहील आणि माझे व्हिडिओज पण पाहत राहा. So thank you. आणि आजचा हा सेकंड ड्रेस आहे माझा. बड्डेच्या दिवशी मला प्रकाशनी गिफ्ट केलेला हा ड्रेस आहे. मला खूप आवडलेला हा ड्रेस. सो या ड्रेसवरच मी दुसरा केक कट केला जे बीडला आम्ही सेलिब्रेट केला. सो thank you Prakash, तुम्ही व्हिडिओ करत आहात. Thank you so much. आत्ताच आम्ही गाडीतून प्रवास करून बीडला वाढदिवस साजरा केला आणि घरी आलो. तर संभाजीनगरमध्ये जे माझं हक्काचं ठिकाण आहे, माझं घर आहे, माझं सगळ्यात जास्त जीव ज्यांच्यामध्ये आहे त्या म्हणजे ह्या माझ्या काकू आहेत ज्यांच्याकडे मी आज आलेली आहे आणि काकूंनी एक खूप स्पेशल वाढदिवस साजरा केला आहे. म्हणजे प्रत्येकजण केक कापतो किंवा आपण बड्डे सेलिब्रेट करतो, पण मला ढोकळा फार आवडतो. सो तुम्ही जर बघितलं तर इथे हे या ठिकाणी तुम्हाला दिसेल माझ्या आवडीची डिश ढोकळा आणि मस्तपैकी डेकोरेट झालेली आहे ही जिलेबी प्रकाश यांची आवडीची आहे. म्हणजे आमच्या दोघांच्या पण आवडी इथं जपलेल्या आहेत. सो हे प्रेम माझ्यासाठी खरंच खूप ऊर्जा देणार आहे. तर खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे मी येताना फोन पण केला नाही. मला माहीत होतं मी जर येणार आहे म्हटल्यानंतर इथे सगळी तयारी होणार आहे, सगळ्या गोष्टी होणार, म्हणून मी कॉल केला नाही. मी डायरेक्ट घरी आले. पण तरीसुद्धा घरी आल्यानंतर मयूर दादाला पाठवलंय आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत. सो वेळेवर सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. Thank you so much. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही.
पक्का?
मी दिसत नाही मला काहीच झाले आता.
इथंच उभं राहायचं वहिनी हा, 2 मिनिटं.
हा.
इथंच हा.
हा. Wow, thank you. Wow, क्या बात है, क्या बात है.
You happy birthday to you.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. आता याला फुका परत.
फुक ना. Happy birthday to you. Happy birthday dear Priyanka. Happy birthday.
तुम्हाला आधी, मला नाही.
सगळे स्वप्न, आकांक्षा हीच रत्नागिरीचं मी प्रार्थना.
धन्यवाद, thank you. आणि माझा बर्थडे इतका स्पेशल केल्याबद्दल thank you so much. मला आई सोबत तुम्ही रात्री घेऊन गेलात, सो माझ्यासाठी ती खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि ताईने तर मला, मीना ताईनं बस विषय संपला आता. लय भारी बर्थडे झालेला आहे माझा. आणि माझा म्हणजे 3-4 बर्थडे केले मी, शेवट फार गोड झालेला आहे. Thank you ताई, love you and thank you so much.
I love you too.
एक कदम आगे. क्या है? हात करा पुढे. काय?
बापा.
बापरे.
क्या है गिफ्ट?
आवडली?
खूप भारी.
वाह.
क्या बात है.
ही अंगठी माझ्याजवळ माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहील. Thank you.
हां.
सो मला ही खूप छान अशी चांदीची अंगठी मिळालेली आहे. So thank you.
हां.
लग्नानंतरचा माझा हा पहिला वाढदिवस होता जो माझ्या सासरी सेलिब्रेट झालेला आहे. आम्ही आईला खूप मिस करतोय, म्हणजे माझ्या सासूबाईंना खूप मिस करतोय आम्ही. सो लवकरच आम्ही सगळेजण एकत्र येणार आहोत. आई सध्या तिकडे आहेत भोपाळला, पण त्या लवकरच आमच्यासोबत येतील. सो thank you आणि लव you so much. आणि सगळे मिळून प्रकाशचा बर्थडे आपण लवकरच पुढच्या महिन्यात आई, मी, पप्पा आपण सगळेजण मिळून सेलिब्रेट करणार आहोत. So thank you. तर खूप भारी असं सेलिब्रेशन ताईनी केलेलं आहे. तुम्ही बघितलं तरी खूप छान डेकोरेट केलेली आहे. आणि ताईंची ओळख तुम्हाला आहे, माझ्या नणंद आहे त्या, म्हणजे नणंदपेक्षा आम्ही जास्त मैत्रिणीच आहोत. सो खूप भारी ताई, मला खूप छान वाटतंय. आणि thank you so much Prakash की तुमच्यामुळं मला इतकी भारी फॅमिली मिळालेली. So love you and thank you.